नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया तयार ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायचे ते आपण बघूया. ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. पहिल्यांदा ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. ब्लाऊजची उंची बघूया. ब्लाऊजची उंची आहे साडे तेरा इंच. शोल्डरपासून ते खाली इथेपर्यंत बघायचं आहे. ब्लाऊजची उंची आहे साडे तेरा इंच. कटोरी ब्लाऊजसाठी दीड इंच जास्त घ्यायचा, पंधरा इंच. छातीचा घेर बघूया. फिटिंगच्या शिलाईपासून ते या फिटिंगच्या शिलाईपर्यंत छातीचा घेर बघायचा आहे. छातीचा घेर आहे अठरा, याच्यामध्ये डबल करून घ्यायचा आहे. छत्तीसचा चौथा भाग घ्यायचा आहे. त्यामध्ये दीड इंच जास्त घ्यायचा. शोल्डर बघूया. शोल्डर आहे अडीच इंच, अर्धा इंच जास्त घ्यायचा, तीन. बाही बाही उंची बघूया, चार आहे. बाही चार आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच जास्त घ्यायचं. साधा ब्लाऊज असेल तर दुमडपट्टीसाठी सव्वा इंच जास्त घ्यायचं आणि अस्तरवाला असेल तर अर्धा इंच जास्त घ्यायचं. दंडघेर बघूया. दंडघेर आहे सहा इंच. दंडघेर याच्यामध्ये सव्वा इंच जास्त घ्यायचं. फिटिंगच्या शिलाईपासून ते या फिटिंगच्या शिलाईपर्यंत कमर घेर बघायचा. कमर घेर आहे साडे पंधरा. साडे पंधरा पण डबल करून घ्यायचा आहे. कमर घेर होणार एकवीस इंच. चौथा भाग घ्यायचा, पावणे आठ इंच. त्याच्यामध्ये अडीच इंच जास्त घ्यायचं.
मुंडा घेर आहे सव्वा आठ. बगल घेर त्याच्यामध्ये अर्धा इंच कमी करायचं. पुढच्या गळ्याची उंची आहे सात इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच जास्त घ्यायचं. पाठीमागच्या गळ्याची उंची बघूया. पाठीमागचा गळा आहे दहा इंच, साडे दहा इंच.